नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती गावाकडे कशा प्रकारे साजरी होते. तर आपल्या घरी आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. आता थोड्याच मिनिटात मराठी शाळेतील मुलं येणार आहेत आपल्या इथे जयंती साजरी करण्यासाठी. तर पाहू शकता कशा प्रकारे तयारी झालेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि लहान मुलांच्या स्पर्धा देखील आहेत, त्या देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या घरी शिवजयंती साजरी झालेली आहे. पाहू शकता, बाई देखील आल्या होत्या आणि छान अशा प्रकारे शिवजयंती साजरी झालेली आहे. तर आमच्या गावातील मराठी शाळेतील मुलं आहेत, पाहू शकता. हाय करा. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. तर आमच्या गावातील मराठी शाळेतील मुलं आले आहेत, पाहू शकता. सर्वांनी हाय करा. तर तुमचे नावं सांगा एक काय का. तुझं नाव सांग.
स्वराज सुनील भुवड.
तुझं सांग.
वेदांत विजय जोगले.
तुझं?
दिलराज दीपक बोले.
मोठ्यानं सांगा.
विघ्नेश महेश सुतार. तन्मय योगेश सुरे. अत्तर अनिल बोल. निखिल नितीन चव्हाण. गौरांग जितेंद्र गुरव. समर उत्तम मांडरकर. प्रतीक प्रकाश पकडे. रुद्र पाहिजे. लवेश प्रदीप सुतार.
परत सांग नाव.
लवेश प्रदीप सुतार. सोयम सचिन मायना.
मोठ्यानं सांगा.
श्रेय सुभाष पाहिजे. सार्थक प्रवीण पकडे. स्वरूप संजय जोले. रुद्र वैभव. अथर्व सचिन गुरव.
परत सांग.
शौर्यप्रकाश कदम.
मोठा आवाज रे.
अरुणा मंगेश बुवाड. मुक्ता दीपक बोले. परी दिनकर पकडे. रिया राजेंद्र पकडे. ईश्वरी सुनील पकडे.
सलोनी दिनकर पकडे.
पायल प्रकाश पकडे. पायल दीपक जोडे. आरोही निलेश गडसे.
स्वरा दीपक बोले.
तुझं?
प्रांजल जितेंद्र प्रकाश कदम.
हां.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे.
ऐका ऐक.
ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी मी आशा बाळगतो. माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे पराक्रमी, धाडसी व रयतेचे राजा होते. त्यांनी असाध्य असणारे स्वराज्याचे स्वप्न साकार केले. ते एक आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासूनच खूप हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही, परंतु ते लोकांना समान न्याय, सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने वागले. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे कार्य व विचार नेहमीच आपल्याला प्रेरणा देत असतात. जय शिवाजी, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, माझे नाव परी आहे. आज मी 19 फेब्रुवारी रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम त्यांची जयंती, त्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून माझे भाषण. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता व मराठा साम्राज्याचे संस्थापक श्री छत्रपती महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले असे राजा छत्रपती शिवाजी महाराज नाही जहला गर्व ज्याचा असे त्या महाराष्ट्राला एकची तो राजा शिवछत्रपती श्री शिवछत्रपती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची अखंड पताका फडकवणाऱ्या शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ त्यांना म्हणत, शिवबा आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य स्थापन करा, स्वराज्य स्थापन करा. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे नव्या युगाचा नवा निर्माता, दुर्जनांचा नाश करता, सज्जनांचा कैवारी अशा शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी.
प्रत्यक्ष माझे पूज्य गुरुजीन वर्ग आणि माझ्या बाळमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या अशी मी आशा बाळगते व मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते.
ए ऐकाय.
तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला. त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली. किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण, सबनीस, प्रभू, कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. शिबंदीत मावळे, कोळी.
नाही, बंद नाही, चालू आहे.
स्टॉप स्टॉप झालं, स्टॉप झालं, स्टॉप झालं, मॅच स्टॉप झालं, मॅच स्टॉप झालं.
पॉज कर. सुंदर प्रेमीची.
काय का बंद नंतर बोलायला.
तिकडनं बंद कर.
परत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जबरदस्त रे. परत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
परत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, राजा रयतेचा बळी, त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, राजा रयतेचा बळी, त्याने इतिहास घडविला. भारताच्या मावळ्यांचे असे पराक्रमी गड, बोला हर हर महादेव, संचारे अंगी बळ. भारताच्या मावळ्यांचे असे पराक्रमी गड, बोला हर हर महादेव, संचारे अंगी बळ. करी कांडोळी वैराची, आकार चौधरीला, राजा रयतेचा बळी, त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला, राजा रयतेचा बळी, त्याने इतिहास घडविला. करी चमचम तलवार, अशी बुद्धी राईदार, करी आग्र्याहून सुटका, तख्त दिल्ली दरबार. करी चमचम तलवार, अशी बुद्धी राईदार,
तर मित्रांनो, आजच्या आपल्या शिवजयंती निमित्ताने स्पर्धा घेतल्या होत्या. त्या निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे दुर्वा निलेश भायजे या इकडे. तर आईच्या हस्ते आपल्याला बक्षीस वितरण होत आहे. हे टाळ्या होता.
आणि बरोबर दिलंस ना? द्वितीय क्रमांक निखिल नितीन चव्हाण. तृतीय क्रमांक श्रावणी समीर गडशी. आणि हस्ताक्षर स्पर्धा प्रथम क्रमांक गौरांग गुरव. हस्ताक्षर स्पर्धा द्वितीय क्रमांक तन्वी कदम. हस्ताक्षर तृतीय क्रमांक समर मांडरकर.
शिट्टी वाजव, शिट्टी वाजव. सुजन बघ.
त्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे शौर्य प्रकाश कदम. टाळ्या जा इकडे बघ. द्वितीय क्रमांक स्वरा मनोज भुवड. तृतीय क्रमांक स्वरा मंगेश शिगवण.
हे संगीत खुर्चीत मुली मुली मुली.
संगीत खुर्ची ना? आणि संगीत खुर्ची घेतल्या होत्या. संगीत खुर्ची मुली प्रथम क्रमांक स्वरा शिगवण. संगीत खुर्ची प्रथम क्रमांक समर मांडरकर. तर आजचा कार्यक्रम कसा वाटला? तर वंदे मातरमला सर्वांनी उभे राहा.
विश्राम. परेड सावधान. एक साथ वंदे मातरम सुरू कर.
वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! मातरम! जय! जय शिवाजी!